नमस्कार, मी गिरीश निकम. बातमीचा सातबारा या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकारणात खळबळ उडवणारी एक महत्त्वाची बातमी. Uddhav Thackeray आंना संपवून भाजपनं शिंदेंना आणलं, तसं आता शिंदेंना संपवून शिवसेनेत नवा उदय आणण्याची तयारी सुरू असल्याचा खळबळजनक दावा काँग्रेसचे नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी केलाय. वडेट्टीवारांचा रोख हा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे आहे. त्यामुळे उदय सामंतांनी देखील वडेट्टीवारांवर पलटवार केलाय. वडेट्टीवार हे फडणवीसांना किती वेळा भेटले हे सांगू शकतो, मात्र आम्ही काही राजकीय संकेत पाळतो, असा पलटवार सामंत यांनी केला.
उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल. तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डग्यावर हात मारू नयेत आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे, ते उदयासाठीच आहे.
तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही. परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये, हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो.
उदय सामंतांच्या आणखीन एका वक्तव्याकडे वळूया. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि माझे संबंध राजकारणाच्या पलीकडे आहेत, त्यामुळे कुणीही आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न केल्यास तो यशस्वी होणार नाही, अशा शब्दात उद्योगमंत्री उदय सामंतांनी संजय राऊतांना उत्तर दिले. उदय सामंत यांच्यासोबत 20 आमदार असल्याचा खळबळजनक दावा राऊतांनी केला होता.
उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा Eknath Shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण Eknath Shinde सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली.
महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल जे वक्तव्य केलं ते मी बघितलं देखील आणि ऐकलं देखील. मला असं वाटतं की हा धादांत राजकीय बालिशपणा आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये मला घडवण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते मी कधीही विसरू शकत नाही. आणि माझे आणि Eknath Shinde साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.
संजय राऊतानंतर आता राहुल शेवाळे यांनी मोठा दावा केला, ती आपण बातमी पाहूया. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे, कारण शिंदे सेनेचे नेते माजी खासदार राहुल शेवाळे यांनी याबाबत मोठा दावा केलाय. 23 जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होईल असं वक्तव्य शेवाळे यांनी केलंय. ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार संपर्कात असल्याचा दावा राहुल शेवाळे यांनी केलाय.
23 जानेवारीला एक मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे, एक राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्याकरता, आपल्या पक्षातल्या आमदारांना टिकवण्याकरता अशा बातम्या वडेट्टीवार आणि संजय राऊत पसरवत आहेत. काँग्रेसचे काही आमदार आणि उबाठाचे आमदार हे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याकरता इच्छुक आहेत. त्यांची संख्या 15-10 अशा संख्येवर आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपला पक्ष फुटू शकतो. आपल्या पक्षाचा अस्त दुसऱ्याच्या उदयापेक्षा स्वतःच्या अस्ताची काळजी घ्या. आपल्या पक्षाचा अस्ताची आता वेळ आलेली आहे, त्यामुळे हा पक्षाचा अस्त होऊ नये म्हणून हा 23 जानेवारीला जो राजकीय भूकंप होणार आहे.
शेवाळे यांच्या दाव्याची राऊतांनी खिल्ली उडवली. राहुल शेवाळ्यांचा आकडा चुकतोय अशा शब्दात राजकीय भूकंपाच्या दाव्याची संजय राऊतांनी खिल्ली उडवली. शेवाळ्यांच्या वक्तव्याला महत्त्व देत नाही असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील म्हटलेलं आहे.
25 खासदार असतील आमचे आणि 45 आमदार असतील, ते त्यांचा आकडा चुकतो आहे शेवाळ्यांचा, काहीतरी गडबड आहे. म्हणून म्हणतो की या शिंदे गटाच्या सगळ्या लोकांनी कुंभमेळ्यात जाऊन ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. मोदींनी त्यांची व्यवस्था केली आहे, ज्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे.
असं हे कोणी 15 कोणी 25. आता शेवाळे कुठे आहेत, शेवाळे कोण आहेत, शेवाळेंना काही बूड आहे का की त्यांच्या बुडाला शेवाळच आहे? त्यामुळं अशा बेसलेस वक्तव्याला आम्ही फार काही महत्त्व देत नाही. आणि संख्या कमी आहे, लढाईची जिद्द आहे, आम्ही लढत राहू आणि जनतेच्यासाठी विरोधी म्हणून सरकारवर नियंत्रण आणि अंकुश ठेवण्यासाठी आमची भूमिका आम्ही प्रामाणिकपणे पार पाडत राहू.
पुढची बातमी आता पालकमंत्री पदाच्या वादाची. महायुतीतला वाद आता चव्हाट्यावर आलाय, कारण नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन आणि अदिती तटकरेंना हा मोठा धक्का मानला जातोय. गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्री केल्यानं दादा भुसे नाराज होते, तर रायगडमध्ये अदिती तटकरेंना पालकमंत्री पद दिल्यानं भरत गोगावलेंनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. भरत गोगावलेंना डावलल्यानं महाडमध्ये कार्यकर्त्यांनी रास्ता रोको देखील केला होता. भुसे आणि गोगावलेंनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती.
आम्ही सगळेजण सुसंस्कृत आहोत. विचाराच्या माध्यमातून वागणारा आम्ही सगळेजण असल्यामुळे रस्त्यावरती उतरून राष्ट्रीय महामार्गाची ट्रॅफिक अडवून टायर जाळणं वगैरे विषय आमच्या संस्कृती आयुष्यात कधी बसलेले नाही आहे. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांजवळ चर्चा करणं, आवश्यकता लागली तर आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाही बोलतील, आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या जवळसुद्धा या विषयावरती चर्चा होईल आणि त्याच्यातला जो काय निर्णय असेल त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सर्वजण समाधानी असतील.
आता आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रतिक्रियेकडे आपण वळूया. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद विकोपाला गेलाय. राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण तटकरे कुटुंबाला पालकमंत्री पद हे स्वीकारणार नाही असा इशाराच आमदार महेंद्र थोरवेंनी दिलाय. या संदर्भात नाराजी वरिष्ठांना कळवल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आमच्याशी अशा पद्धतीने जर आमच्याशी विश्वासघात होणार असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. भले आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, परंतु आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी आज दिवसभरात आम्ही सांगतो. आम्ही भरत शेठना सुद्धा आणि वरिष्ठांना सुद्धा तशा पद्धतीने कळवलेलं होतं.
पुढची बातमी आता राऊतांनी एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेची. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंना राग आला की ते दरेगावात जाऊन बसतात असा टोला राऊतांनी लगावलाय. तर कुठलीही नाराजी नसल्याचं स्पष्टीकरण Eknath शिंदेंनी दिलंय.
आमचे एक डेप्युटी सीएम आहेत ठाण्याचे, ते त्यांना राग येतो आणि ते गावाला जाऊन बसतात. पहाटे जातात, दिवसा जातात, दुपारी जातात, ते त्यांच्या गावात जाऊन बसतात. सरकार कोणी चालवायचं मग? हा महाराष्ट्र तुमच्या राग, लोभ, रुसवे, फुगवे यानुसार चालणार आहे का? Eknath Shinde हा कायम अस्वस्थ आत्मा आहे. त्यांनी खरं म्हणजे यावेळेला महाकुंभ मेळाव्यात जाऊन बसायला पाहिजे होते नागा साधूंबरोबर, पण नागा साधू हा सुद्धा अस्वस्थ असतो फार.
आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे. मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे, याच्या मागे मी लागलेलो आहे. मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल.
पुढची बातमी रायगडच्या पालकमंत्री पदाबाबतची आहे. रायगडच्या लाडक्या बहिणीवर अन्याय झाल्याचा खोचक टोला जयंत पाटील यांनी आदिती तटकरेंना लगावलाय.
मंत्री असणारी लोकच रस्त्यावर जाळपोळ करण्यासाठी लोक उतरवतात आणि ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी जाळपोळ होऊ शकते त्या राज्यात आपण जास्त काही बोलण्याची गरजच नाही. आणि आमच्या लाडकी बहीण रायगडची आहे, तिच्यावर अन्याय झालेला दिसतो एकंदरच पालकमंत्रीपदावर.
तर दुसरीकडे नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या वादात आता राष्ट्रवादीने देखील उडी घेतली. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आमदार राष्ट्रवादीचे असल्यामुळे आम्हाला पालकमंत्री पद द्या अशी मागणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली. त्यामुळे गिरीश महाजनांना दिलेलं पालकमंत्री पद आता कोणत्या पक्षाकडे जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं.
मागणी तर आमची आहेच, आमच्याकडे 7 आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील. एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. ही सर्वसाधारणपणे कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात.
पुढच्या राजकीय बातमीकडे. शिवसेनेकडून आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढण्याची घोषणा करण्यात आली. त्यामुळे महाविकास आघाडी पुढे टिकणार का अशी चर्चा रंगलेली असतानाच आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी मुंबईतील सिल्वर ओक बंगल्यावर जाऊन राष्ट्रवादीचे शरद पवार यांची भेट घेतली. पवार आणि ठाकरेंमध्ये जवळपास 1.5 तास चर्चा आली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या पुढील रणनीती संदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. दरम्यान या भेटीमुळे शरद पवार ठाकरे स्वतंत्र आघाडी उभी राहणार का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली.
शेवटी तिन्ही पक्षाचे विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य यांना घेऊन भविष्यकाळात योग्य वेळी बैठक होईल. सगळ्यांच्या तारखा बघून काँग्रेस पक्षाशी बोलायचं अजून त्यांना त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्रित एक बैठक काहीतरी होईल, पण काय त्याची अर्जन्सी लगेच नाही आहे, 10-12 दिवसात काहीतरी होईल.
मला आत्ताच जयंत पाटलांचा फोन आला. हे जे काही वावडे उठवले जातात की महाविकास आघाडीमध्ये सगळे प्रॉब्लेम आहेत, कुठलेही प्रॉब्लेम नाही. उद्या संध्याकाळी आम्ही मुंबईमध्ये तिघेजणं बसू.
राजकीय बातम्यांनंतर आता आज दिवसभरात घडलेली एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे Akshay Shinde एन्काउंटर प्रकरणी. या प्रकरणातील अहवालाची आता मुंबई हायकोर्टानं गंभीर दखल घेतली. एन्काउंटर प्रकरणातील 5 पोलिसांना गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, हेड कॉन्स्टेबल अभिजित मोरे, हरीश तावडे आणि एका पोलीस ड्रायव्हरवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश कोर्टानं दिलेत. कोर्टानं काय आदेश दिले आपण पाहूया सविस्तर. पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करा. कोर्टाकडून या अहवालाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. पोलीस कर्मचारी संजय शिंदे, निलेश मोरे, अभिजित मोरे, हरीश तावडेसह चालकावर देखील गुन्हे दाखल करा. पोलीस अधिकाऱ्यांविरोधातील गुन्ह्याचा तपास कोणत्या यंत्रणेमार्फत करणार हे देखील स्पष्ट करा असं कोर्टानं राज्य सरकारला सांगितलंय. 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करा असं देखील कोर्टानं म्हटलंय.
एन्काउंटर प्रकरणी न्यायालयीन चौकशीचा अहवाल हा मुंबई हायकोर्टात सादर करण्यात आलाय. अक्षय शिंदेनं बंदूक हिसकावून गोळीबार केल्याचा दावा पोलिसांनी केला होता. त्यानंतर आता स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं. मात्र हा दावा संशयास्पद असल्याचं अहवालात म्हटलंय. बघा, ग्राफिकच्या माध्यमातून एक नजर टाकूया आपण. न्यायालयाच्या अहवालात काय म्हटलंय ते. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीस जबाबदार आहेत. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार आहेत. 5 पोलीस अधिकाऱ्यांविरोधात फौजदारी खटला चालणार. स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा पोलिसांचा दावा संशयास्पद आहे. बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे नाहीत. अक्षयवरील गोळीबार अन्यायकारक आहे आणि संशयास्पद आहे. अक्षय शिंदेनं कोणतीही गोळी चालवलेली नाही. पायात गोळी मारण्याऐवजी डोक्यात गोळी का मारली असा सवाल कोर्टानं विचारलाय. कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांवर ठपका ठेवला आपण पाहूया. संजय शिंदे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, निलेश मोरे सहाय्यक पोलीस निरीक्षक, अभिजित मोरे पोलीस हवालदार, हरीश तावडे पोलीस हवालदार, वाहन चालक. दरम्यान या अहवालावरून आता विरोधकांनी देखील सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. शिंदेचा एन्काउंटर करून पोचलेले भक्षक वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलंय. तर शिंदेनं बंदूक हिसकावण्याचा प्रयत्न केल्यानं पोलिसांनी एन्काउंटर केला, पोलिसांवर अन्याय होऊ देणार नसल्याचं गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी सांगितलं.
पोचलेले भक्षक जे होते त्यांना वाचवण्यासाठी सरकारने जे काही प्रयत्न त्या ठिकाणी करता आलेत ते त्यांनी केलेत आणि म्हणून आता बंदुकीच्या स्टिकरवर जे काही त्यांच्यामध्ये फिंगरप्रिंट जे आपल्याला चुकीचे आहेत असं सांगण्यात येतात, त्यांचा नव्हता अशा पद्धतीने ते सांगतात आहे. हे खऱ्या अर्थानं सरकार बदलापूर प्रकरणाला खरी गोष्ट जनतेसमोर येऊ देत नाही आणि आरोपींना त्या ठिकाणी वाचवण्याचा सरकार प्रयत्न करताना आपण पाहतो आहे.
परंतु अर्थातच हायकोर्ट ही काही अंतिम ऑथॉरिटी नाही. आपल्याकडे सुप्रीम कोर्टाचा देखील पर्याय हा ओपन आहेच. ज्या वेळेला एखाद्या आरोपी पोलिसांवरती गोळी झाडत असेल आणि त्याला एन्काउंटर म्हणून, म्हणजे काउंटरला एन्काउंटर म्हणून ज्यावेळेला तिथे सेल्फ डिफेन्समध्ये जर का फायरिंग केली गेली असेल तर अर्थातच पोलिसांवरती अन्याय होऊ नये ही आमची भूमिका तर असणारच आहे.
खासदार संजय राऊतांच्या प्रतिक्रियेकडे वळूया. राजकीय फायद्यासाठी अक्षय शिंदेची हत्या झाली आहे का, असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी विचारलाय. त्यावेळी फडणवीस गृहमंत्री होते आणि त्यांना अंधारात ठेवून एन्काउंटर झाला का, असा सवाल देखील राऊतांनी विचारलाय.
सभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी त्याची हत्या केली का? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांना अंधारात ठेवून हा प्रकार झाला अशी माझी माहिती आहे. सध्या गेम करण्याचं प्रकरण खूप वाढलेलं आहे. गेल्या 15-20 दिवसामध्ये प्रत्येकजण पक्ष, त्या सरकारमध्ये 3 पक्ष आहेत, अगदी मंत्रिमंडळ विस्तारापासून मुख्यमंत्री पदापासून पालकमंत्री पदापर्यंत एकमेकांचे गेम सुरू आहेत आणि एक दिवस मोठा गेम कोणाला तरी वाजणार आहे.
दरम्यान Akshay Shinde एन्काउंटरवरून आता विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. तेव्हाच्या सरकारला स्वतःची इमेज रॉबिनहुड म्हणून करायची होती असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय, तर काही जणांना वाचवण्यासाठी एन्काउंटर करण्यात आलाय असा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केला.
अजूनही संशयास्पद आहे.
हत्या, हत्या, निर्घृण हत्या, आणि त्याला जबाबदार पोलीस नाही. या पोलिसांच्या डोक्यात भणवणारे कोण हे शोधून काढा, त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून काढा. त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले त्यांना लपवायचं होतं.
यापूर्वी.
आणि आता माहीत पडलं की आता फेक एन्काउंटर झाला अक्षय शिंदेचा. मग कोणाला वाचवण्यासाठी ही घटना त्यानिमित्तानं घडली, कोणाच्या दबावाखाली घडली? कसं आहे की त्यावेळेस ठीक आहे, पण हा फेक एन्काउंटर का केला हा प्रश्न महत्त्वाचा आहे. कुणाला वाचवण्यासाठी केला? त्या जे शाळेचे मालक होते आपटे, त्याला वाचवण्यासाठी तर हा फेक एन्काउंटर केला नाही. कसं आहे, म्हणून मी म्हटलं की कोणाचा पोलिसांवर दबाव होता का? आता 5 पोलिसांवर कारवाई करणार आहे, ते तोंड उघडतीलच पुढे.
या प्रकरणातील आणखीन एक बातमी. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या घरावर आता बँकेनं जप्तीची नोटीस लावली. अक्षयचे वडील अण्णा शिंदे यांनी खासगी बँकेकडून 2.5 लाखांचं कर्ज घेतलं होतं, पण कर्जाचे हप्ते थकल्यामुळे बँकेनेही आता जप्तीची नोटीस लावली. अत्याचार प्रकरणानंतर अक्षय शिंदेच्या घराची तोडफोड झाल्यानं बदलापूर सोडून ते अज्ञात ठिकाणी वास्तव्याला गेलेत. नोटीस लावल्यापासून 60 दिवसात थकीत 2,16,000 रुपये रकमेचा भरणा करा, अन्यथा मॉर्गेज म्हणून दाखवलेलं त्यांचं घर ताब्यात घेऊन जप्त केलं जाईल असा या नोटीसीमध्ये उल्लेख आहे.
पुढच्या बातमीकडे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मुलगी आणि युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसमधील सुमारे 60 पदाधिकाऱ्यांना जबाबदारीतून कार्यमुक्त करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये रविवारी मोहन भागवत यांच्या वक्तव्याविरोधात युवक काँग्रेसनं आंदोलन छेडलं होतं, पण या आंदोलनाला शिवानी वडेट्टीवार, काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांचा पुत्र केतन ठाकरे, प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस अनुराग भोयर यांच्यासह जवळपास 60 जण गैरहजर होते. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
काय सांगाल, कुणाल राऊत यांनी ही कारवाई करून घेतली की नेमकं काय झालं?
ज्या प्रभारीने आम्हाला काल पदमुक्त करायचं पत्र काढलं, त्या प्रभारीने प्रदेश कार्यकारिणीची मीटिंग कुणाल राऊतनी 15 जानेवारीच्या आत घ्यावी असं 6 जानेवारीला तर आमच्या ऑफिशियल ग्रुपमध्ये टाकलं. कुणाल राऊत यांनी का नाही घेतले असं त्याचं माझं उत्तर आहे. ते विदेशात मग्न होते, मौज मस्ती करत होते, त्यांना पक्षासाठी वेळ नाही का? कुणाल राऊत यांनीच पहिले याचं उत्तर दिलं पाहिजे, स्वतः राजीनामा देऊन युवक काँग्रेसच्या बाहेर पडलं पाहिजे, सामान्य युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे त्यांनी.
अध्यक्ष म्हणून खरं तर त्यांनी त्यांची जबाबदारी पार पाडली असं तुम्हाला वाटते का, आणि तुमच्यावर कारवाई करण्यातच काम?
नाही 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 बिलकुल. 3 वर्ष हेच सुरू आहे आमचं. शोकॉज, समन, आपलं नोटीस देणं, मग रिवोकेशन करणं, आमचं हेच सुरू आहे 3 वर्षापासून. कॉम्पिटिशन सुरू आहे त्याच्यात.
आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना 26 जानेवारीपासून पुढील हप्ता मिळणार आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवारांनी ही महत्त्वाची माहिती दिली. दुसरीकडे मात्र अडीच लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींनी योजना सोडावी असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे.
परवाच 3700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा 26 तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो, तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा. तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे.
अजितदादांच्या या आव्हानाला आता किती श्रीमंत बहिणी प्रतिसाद देतात ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे. बातमी पुण्यातून. मॅट्रोमनी साईटवर नोंदणी करताना सावध रहा, कारण पुण्यात मॅट्रोमनी साईटवरून ओळख करून एका तरुणानं अविवाहित असल्याचं सांगत महिला डॉक्टरला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आणि तिच्याकडून 10 लाख रुपये उकळले. त्यानंतर त्याने लग्नाला नकार दिला. त्यामुळे धक्का बसलेल्या महिला डॉक्टरनं आता स्वतःच्या क्लिनिकमध्ये विष पिऊन आत्महत्या केली. पुण्यातील बिबवेवाडी भागातील ही धक्कादायक घटना आहे.
मुलानं आपण बिबवेवाडी परिसरामध्येच नवीन दवाखाना टाकूया, त्यासाठी मला पैसे लागतील असं म्हणून मुलीकडून पैसे घेतले आणि जवळपास 20 लाख रुपये मुलीच्या अकाउंटमधून कुलदीपच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले तपासांती दिसून येत आहेत. मुलीच्याही जेव्हा या बाबी लक्षात आल्या की कुलदीपचा ऑलरेडी विवाह झालेला आहे आणि आपली पूर्णपणे फसवणूक झालेली आहे, तेव्हा मानसिक धक्का बसून मानसिक तणावात जाऊन क्लिनिकमध्ये विषारी औषध पिऊन डॉक्टर पल्लवी यांनी आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
पुणे नंतर आता जळगाव शहरातून एक गुन्ह्याची बातमी आहे. पिंपराळा हुडको येथे प्रेमविवाह केला या रागातून तरुणाच्या कुटुंबावर हल्ला करून त्याचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात तरुणाच्या कुटुंबातील 5 ते 7 जण जखमी झालेत. तरुणाच्या मृत्यूनंतर आक्रमक झालेल्या नातेवाईकांनी आरोपीचं घर जाळण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी आता 10 जणांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 7 जणांना पोलिसांनी अटक केली. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी याबाबत माहिती दिली. तर पुढच्या बातमीकडे, बातमी आहे गोळीबाराची. चाकण परिसरातील घटना आहे. चाकण औद्योगिक वसाहतीमधील कंपनी मालकावर गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. वराळे परिसरातील कैलास स्टील या कंपनीच्या मालकावर अज्ञातांनी गोळीबार केलाय. या कंपनी मालकावर 2 राऊंड फायर झालेत. एक गोळी कंपनी मालकाच्या पोटात लागल्याची माहिती आहे. जखमी कंपनी मालकाला चाकणच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
दोन आरोपी आहेत ज्यांनी त्यांच्या हत्येचा प्रयत्न केला. दोन राऊंड फायर याच्यामध्ये झालेले आहेत. एक त्यांच्या पोटाला लागला आहे आणि एक कमरेच्या ठिकाणी लागलेला आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावरती एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. हे जे आरोपी आहेत त्यांचा आम्ही संपूर्ण आमच्या 10 ते 12 टीम्स या कार्यरत आहेत. संपूर्ण क्राईम ब्रांच, लोकल पोलीस स्टेशनचे तपास पथक याच्यामध्ये आरोपीचा शोध घेण्याकामी लागलेले आहे.
काही गुन्ह्याच्या बातम्या आपण पाहिल्या. आता साखर उद्योगाला दिलासा देणारी बातमी आहे. यंदाच्या साखर हंगामात 10 लाख टन साखर निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी दिली. याशिवाय इथेनॉल निर्मितीसाठी अन्न महामंडळाकडे असलेला तांदूळ प्रति किलो 22 रुपये दरानं देण्याचा देखील निर्णय सरकारनं घेतलाय. दरम्यान साखर निर्यातीच्या निर्णयाचा साखरेच्या दरावर परिणाम झालाय. साखरेच्या दरात प्रति क्विंटल 150 ते 200 रुपयांची वाढ झाली.